खरं सांगायचं ना तर मला आहे ना अक्षरशः वीट आलाय, वीट. कसा लुक वाटतोय? कामवालीसारखं वाटतं का नाही? वाटणारच. हे काय केर काढायला बसली, मग कामवाली दिसणार, कामवालीसारखाच लुक झालाय. काय होते मी, काय झाले मी, आजकाल काय खरं नाही राहिलेलं माझं. चांगली ना आमच्या घरात बाई होती कामाला बाई, पण हे आलंय ना गाईबाना माझं दीर नावाचं कॅरेक्टर, त्याने काय केलं, आमच्या घरातल्या बाईलाच पळवून लावली. रोज काहीतरी बहाणे, रोज काहीतरी बहाणे. बहाणे म्हणजे काय, काकू इथं केर नाही निघाला, काकू इथं चांगलंच नाही झाडलं, असलं होतं त्याचं. जाऊ दे, काय करायचं, कोणाला सांगायचं आपलं दुखणं. आणि मग भावाला केल्या चाड्या, दादा तुझे इतके पैसे जातात, ती व्यवस्थित केर काढत नाही, ती चांगली झाडत नाही, ती आमकच करत नाही, जाळ्यात झाल्या तर अमकं झालं तमकं झालं, असं म्हणून म्हणून काय कामात माझे ब्लाऊज उतरायला लागले परत खाली. इतकी माझी तब्येत कमी झाली काम करून करून करून, कोणाला सांगायचं. आणि आता मग केर काढायचं ना, काय.
वहिनी, ए वहिनी.
आले.
पटकन ये.
आला ना आवाज, आवाज 100% मला गॅरंटी होती की हा मला आवाज देणार म्हणजे देणार. माझ्या कामाचं आहे ना खोळंबा कसा करायचा ना ह्याला चांगलं माहिती आहे.
यार अरे काय करते ही वहिनी? हिला किती आवाज दिले मी, अजून येत पण नाही. हिला तर काही वाटत नाही. दीर एवढा आवाज देतोय, काय करत बसली काय माहिती. शिट यार, झोप लागलेली चांगली, पण आता हिच्यामुळे माझी डिस्टर्ब झाली. वहिनी, आता तरी या.
अरे आले ना.
अगं वहिनी, दादा आलाय, पटकन ये.
काय?
काय? अगं वहिनी, किती उशीर झाला तुला? 10 आवाज दिले दा, तुला काही येता नाही आलं का? आणि म्हणलो दादा आलाय तर लगेच आली पळत.
काम करत होते मी, काही रिकामी नव्हते बसले.
हा, तू लय मोठी काम करणारी.
मीच घरातली सगळी कामं करते, दुसरं तर कोण आहे का घरात काम करायला?
कामाचा यम येतो का यम? वय ग, आणि आली मोठी काम करायला. अगं वहिनी, आज आहे ना, आज घर असं चमकलं पाहिजे, चमकलं, कळलं का? हिऱ्या मोतीसारखं घर चमकलं पाहिजे, कारण की आज घरात माझी मम्मी येणार. मम्मी, आज तू सेलिब्रेशन बनताय. पण वहिनी, तुला एक सांगायचंच राहिलं, मस्त पराठे बनव पराठे, कारण की मी मूवी बघायला जाणार आहे मित्रांसोबत.
ह्याची मम्मी आज येणार आहे. भानगड तर काहीतरी वेगळीच वाटते, कारण की जर सासूबाई येणार असते ना तर ऑब्व्हियसली ह्यांनी सुट्टी घेतली असती ना. हा काहीतरी असं नाही की काहीतरी चाल परत नवीन काहीतरी. जाऊन दे, माझा पण हात दुखत होता, तेवढंच मला थोडासा आराम भेटेल. ह्याच्याकडनं काढून तर घ्यावं लागेल ना, काय आहे ह्याच्या मनात नेमका प्लॅन. ते काढतेच. हां, मम्मी येणार आहे.
हाँ, मेरी माँ आने वाली है, मेरी माँ, समझ तू, माँ आएगी मेरी. अब बहुत जल्लोष करेंगे हम. यस.
मला तर अजून पण खरं वाटत नाही की ह्याची आई येणार आहे, पण मला असं का वाटतंय की हा काहीतरी वेगळंच काहीतरी ह्याची भानगड आहे. असं काहीतरी डोकं लावावं लागणार आहे, डोकंच लावावं लागणार. मग मम्मी येणार तर काय बनवायचं मग?
ती फालुदाची आईस्क्रीम नाही का, ती तर लय आवडती. आणि मम्मीला सुक्क चिकन लय आवडतं, लॉलीपॉप आवडतं आणि चायनीज पण आवडतं आणि बिर्याणी पण आवडतं.
अरे बाळा, आता श्रावण सुरू आहे, श्रावण.
माझी मम्मी आणि मी श्रावण नाही पाळत, कळलं? तुम्ही पाळा तुझी आई आणि तू, आम्ही का पाळू? आली मोठी.
हा एवढे आयटम सांगतो, मला माहिती आहे सासूबाई श्रावण पाळतात. मीच एक वर्ष श्रावण नव्हतं धरलं तर सासूबाईंनी पण माझी हकलपट्टी केली होती, भांडून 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 माझं भुसकाट पाडलं होतं. आणि सासूबाई श्रावण नाही पाळणार असं होऊ शकत नाही. काहीतरी नक्कीच आता तर मला 100% खात्री आहे, पूर्ण डाळच काळी आहे. ठीक आहे, बघते.
कशाला बडबड करती? माझी मम्मी ना, माझी मम्मी लय भारी श्रावण पाळती, तुझ्यासारखी नाही, कळलं का? माझ्या मम्मीला आहे ना साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे पाहिजे, ते नॉनव्हेज आयटम माझ्यासाठी आहे. आणि ती मम्मीची परमिशन घेतली मी खाण्यासाठी, कळलं का? आणि तो फालुदा आईस्क्रीम पण माझा ते, कळलं? हा, परमिशन घेऊन सगळं खातोय मी. तुला प्रॉब्लेम आहे? तुला बनवायला सांगितले, बनव. आणि साबुदाण्याचा वडा पण बनव, माझ्या मम्मीचा उपास आहे, कळलं? तेवढंच येतो तुला, होकार देता येतो फक्त. जळती तू, जळती आमच्यावर जळती. ही हा हा हा, ही हा हा हा.
काहीतरी आहे का ह्यांच्या जळण्यासारखं? माणूस जळतो कोणावर?
अरे
स्मार्ट, इंटेलिजंट, रिच वगैरे असेल तर जळतं. ह्यांचं काय?
बघ वहिनी, पहिली गोष्ट मी स्मार्ट नाही,
स्मार्ट नाही, स्मार्ट.
SMART नाही मी, इंटेलिजंट पण नाही आणि मी कोणच नाही. फक्त मी जागीरदार आणि आमिर आहे, म्हणून तू माझ्यावर जळती, कळलं? Biggest Aamir in the world, understand? Top 1 rank लागतो माझा आमिरमध्ये, कळलं का? आणि माझ्या मम्मीचा टॉप 2 रँक लागतो.
राहून दे तुझं भूषण तुझ्यापाशीच. मी जाऊ का? मला घरातली कामं करायची.
ते तर तुला करावंच लागन.
मग करणारच आहे की.
कर आणि घर चमकलं पाहिजे, नाही तर तुझी वाटच लागली समज.
मी थोडं पण गप्पा बस.
फरशीवर एक पण डाग नाही पाहिजे, कळला का?
चालेल. ह्यानी तर सांगितलं नाही की नक्की ह्याच्या मनात काय चाललंय. ह्याच्या मनातलं तसं मला काढता पण आलं नाही. आलं असं काढता, पण आज माझ्यात एनर्जीच नाही, वैतागले मी. पण काय करावं काही कळत नाही. खरंच ह्याची आई येणार आहे का? मला तर नाही वाटत ह्याची आई येईल म्हणून. ह्याची आई श्रावण सोडून तिथं सप्ताह सोडून इकडं कशाला येईल? आणि आली तर माझी तर वाटच लागते. वाट लागते म्हणजे 24 तास काम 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 काम, फक्त कामच करा, कामाशिवाय काहीच नाही. आणि प्रायव्हसी मिळत नाही ती वेगळी. नवऱ्याला तर दुखू शकत नाही, नवऱ्याला तर मी म्हणू शकत नाही की तुझी आई आली मला काम पडते. बिचारा तसं चांगला आहे, मला इतकं जपतो म्हणून मी काही बोलत नाही. ह्या पानांसारखे मला टवटवीत राहायचे, पण कसं राहणार? सासरचे लोक अशी जवळ असणार ना काट्यासारखी, मी कशी राहणार टवटवीत? काय करावं काय कळा नाही. डोकं. एक काम करते, नवऱ्याला फोन करते, नवऱ्याला विचारते की आज सासूबाई येणार आहे का? पण मला माहिती जर सासूबाई येणार असतं ना तर सगळ्यात आधी माझ्या नवऱ्यानेच सांगितलं असतं. पण जर कसं काढू ह्याच्या डोक्यातलं तेच कळत नाही आहे. माझं डोकं खाजायला लागलंय. जाते बघते, चोरून ऐकते तो काय बोलतोय का. नको म्हणून ते कोणाचं चोरून ऐकलं मला अजिबात आवडत नाही. शांत बसते.
लय मोठा प्लॅन होता तो, थोडा सक्सेसफुल झालाय, फक्त 99% झाले, 9% व्हायला पाहिजे. मम्मी येणार हे तर मी खोटं बोललोय आणि मित्रांना पण शब्द दिलाय की एवढं श्रावणात घरचे खाऊन देत, पण मी कसं पण वहिनीला फसवून तिच्याकडनं एवढे पदार्थ बनवून घेईन नॉनव्हेजचे आणि आम्ही पार्टी करणार, मूवी बिवी बघणार. येस. पण आता अजून थोडं डोकं लावावं लागेल. वहिनी काय करते काय माहिती, तिने बनवायला पाहिजे ना एवढं चिकन लॉलीपॉप सगळं सगळं सगळं. येस, मस्त राईस खाणार. येस, मूवी बघणार आहे आता मित्रांसोबत जाऊन. लेट होतोय मला, हे कधी बनवून काय माहिती.
काम काम आणि काम. आता हे नाही संपतच काम. चिकन बनवा, पराठे बनवा, अमकं बनवा, ढमकं बनवा.
कधी व्हायचं माझं केअर काढून? चांगली केअर काढत होते, केअर काढता काढता मध्येच बोलवलं आणि उगाच विनाकारणचं मला टेन्शन दिलंय. सासूबाई यायची म्हटली तर काय होईल, काय व्हायचं? माझं भरीत होणार, बाकी काही पेकड मोडल काम करून करून. ते एक टेन्शन मला वेगळं आलंय. टेन्शन काही सुचना नाही, असं वाटतंय पांघरून घ्यावं आणि झोपून घ्यावं, तशीच करते. सासूबाई आल्यावर म्हणते, सासूबाई खूप दुखतंय माझं, अंग सोडून ताप आलाय. ही बेस्ट ऑप्शन माझ्याकडं, असंच करते. सासूबाई आल्या ना पांघरून घेऊनच पडते. सासूबाई म्हणते, सासूबाई हात दुखतोय, कंबर दुखतीये. मस्त ही चाललंय. खरंच कंबर दुखायला लागली की.
हे काय अजून इथंच आहे तू? 10 तास वेळ झाडू मारायला. अरे मम्मी येणार आहे माझी, उरक पटकन उरक.
तुझी मम्मी येणार आहे असं वाटतंय नाही का पंतप्रधानच येणार आहे घरी, असं सगळी तयारी करायला होते. करते मी सगळी तयारी. मी सगळा प्लॅन करून ठेवलाय की तुझी मम्मी आल्यानंतर ना काय काय करायचंय. ठीक आहे, तुझी मम्मी म्हणजे माझ्या लाडक्या सासूबाई पण येणार आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. कळलं?
कळलं.
हां, मी अगदी परफेक्ट सगळं व्यवस्थित करेल. ठीक आहे?
हा.
अजून काय?
मम्मी येणार आहे, तुला एवढी काळजी बघून मला आनंद झाला. पण मम्मी येणार आहे, पटकन माझं ते बनवून दे, नाहीतर मम्मीला कळलं नाही कौशल लावलाय तुझी, काही खरंच नाही वाटच लावून माझी मम्मी तुझी.
काय बनवायचे?
नॉनव्हेज सगळं बनवून दे, चायनीज बनवून दे, लॉलीपॉप बनवून दे. 2 तास मम्मीला कळलं नाही का उपाशी मी तुझं बघ काय होईल मग, मला काही नाही.
हे बघ, तुला मी मराठी भाषेत सांगितलं की तुझी मम्मी आली ना की मी झटकीपट बनवते. तसंही तुला माहिती मी तर किती सुगरण आहे, एक नंबर सुगरण आहे मी. ह्या जगात माझ्या इतकं सुगरण कोणीच नाही आहे, कोणीच नाही. कंदील घेऊन शोधलं तरी सापडायचं नाही, मी तेवढी सुगरण आहे. मी असं ना तुला 1 मिनिटात मम्मीला इथं पाणी आणून दिलं ना, मम्मी पाणी पिली, मम्मी चहा पीस तोपर्यंत मी सगळं मस्तपैकी बनवून रेडी ठेवेल. तू काय काळजी करू नको, ठीक आहे?
ए वहिनी, मम्मी त्या होईल मला काय माहिती नाही. तू आत्ताच्या आत्ता कामाला लाग, नाहीतर मम्मीला सांगेल लवकर दिलं नाही. आणि मी ना कंदीलला टॉर्च घेऊन जाईन शोधायला, कळलं का?
इथं जर बसून राहिले ना असंच कुत्र्यासारखं मागं लागेल, म्हणजे तसंच करतो पिसळायला कुत्र्यासारखं. काय करावं, काहीतरी बहाणा करतो आणि इथून उठून जाते. आणि सासूबाई येतील तेव्हा येतील. आणि सासूबाईंचं तोंड बघितलं ना मग मला खात्री पटेल, कारण मला माहिती आहे ह्याचा काहीतरी प्लॅन असणार, पण अजूनपर्यंत मला माहिती पडलेला नाही ह्याचा काही प्लॅन आहे. आज लय शास्त्र शास्त्री म्हणतोय, पण आता इथून उठते आणि जाऊन काहीतरी असं बेडरूमच्या कडे लावूनच बसते. आणि सासूबाई आल्यावरच बाहेर येते. आल्या तरच बनवन ना मी काहीतरी, उगाचच कशाला मी दमू. मला माहिती हा काहीतरी ह्याच्यावर डोकं शिजतंय आणि उगाच आज मला कामाला लावतोय, त्याच्यामुळेच ना गप्प बसलेलं बरं.
झाली बडबड सुरू झाली. अरे तुला तेवढंच काम आहे, आतापर्यंत सगळं बनवून मोकळी झाली असती, पण तू नुसतं टाइमपास करते, कळलं?
ह्याला टाइमपास नाही बोलत. एक तर मला केअर काढायचं आहे, केअर काढते मी, कळलं का? हे दिसतंय का? आणि मी केअर काढणार आहे, मग तिथून पुढं ना मी फरशी पुसणार आहे, तिथून पुढं मी अजून एकदा आंघोळ करणार आहे. कारण की मी असं बघितलं न्यूजमध्ये की न्यूज नाही, ते वास्तुशास्त्राचं असतं ना, त्याच्यामध्ये केअर फरशी झाली की पुन्हा एकदा आंघोळ करायची. सकाळी आंघोळ करून परत आत्ता एकदा आंघोळ करणार आहे. आंघोळ केली की मी थोडा वेळ झोपणार आहे. नीट ऐक बघ, परत परत मी सांगणार नाही. आणि मी मस्तपैकी 1-1.5 तासाची झोप काढली. झोप काढली की तिथून पुढे तोपर्यंत सासूबाईंचं येण्याचं टाइम होईल आणि तिथून पुढे नाही, तिथून पुढे मी काहीतरी झटकीपट बनवून देईल, कळलं?
आणि तू बोलणी खाणार.
तू मध्ये मध्ये करू नको आणि मी तुझ्या मध्ये मध्ये करत नाही. तू तुझं काम बघ, मी माझं काम बघते. जाऊ का आता? तुझ्यामुळे आज माझं केअर काढून नाही झालेलं. एक तर बघ, सदानका ओरडत असतो, वहिनी काम करत नाही, काम करत नाही. आज मी केअर काढायला बसली तर 17 वेळा डिस्टर्ब करतोय.
मला ते काय माहिती नाही. मी आत्ताच्या आत्ता मम्मीला फोन लावून सांगा मी उपाशी, हिने मला तू सांगितले ते काय बनवून नाही दिलं. बघ मग तुझी इच्छा. मला आता इथं काहीच नाही बोलायचं. 10 वेळा तुला सांगून काही येड लागेल मला आता, कळलं का?
किती चांगली गोष्ट आहे ना. तुला वेड लागलं ना तर आम्ही तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करू. कारण की कसं आहे माहिती का, घरात वेड्यांना ठेवून जमत नाही. आणि हे तर मी किती दिवसापासून बोलते की तू वेड आहे, वेड आहे, वेड आहे. आता फक्त तू तुझ्या तोंडाने कबूल केलं की तुला वेड लागणार आहे. एकदा का तुला वेड लागलं की तुला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं म्हणून समजच. ठीक आहे, मी तर सुटल. खरंच परमेश्वराची कृपा व्हावी माझ्यावर आणि असं व्हावं.
हा का?
मी सुटल.
बर, हा का वहिनी, मी येडं झालो ना तुला पण येडं करेन आणि तुला पण माझ्यासोबत नेन.
हे बघ, इथं भेटला तेच खूप झालं, अजून कुठं भेटू नको. हे तर मी आधी पण बोलते आणि आता पण बोलते. इथूनच तुला, इथून तुला, इथून तुला, असं काय सांगू, मी इतकी वैतागले ना तुला की तू इथं भेटला तेच खूप झालं. तर काही विचार करू नको. तुला जर कुठं जायचं आहे ना, तू तिथे एकटाच जात जा, मला कुठं न्यायचं प्लॅन करू नको, ठीक आहे?
वहिनी, तुला कोण कुठं नेते आणि मी कशाला कुठं जाऊ? मी माझं घर सोडून का जाणार? तुला जायचं तर जा बाबा. आपला आलिशान बंगला सोडून मी कशाला कुठं जाऊ?
मोठा आपला आलिशान बंगला म्हणणार, माझ्या घरावर कब्जा केलाय. जाऊन दे बाई, काय करू मी, जाते काहीतरी कामाचं बघते. ह्याच्यामुळे तर केअर पण नाही निघायचं, काहीच नाही निघायचं. इथून मी हळू सुमडीमध्ये कोंबडी मारते आणि निघून जाते इथून. तसं केल्याशिवाय.
काय बोलली?
कुठेतरी काहीतरी बोलली का मी? आपली गप्प बसली ना. मी विचार करते, मी विचार केला, सासूबाई आल्या ना त्यांची ह्यावेळेस खूप सेवा करायची, कळलं का?
आयुष्यपत, काय खोटं बोलते तू. आता काय म्हणली? सुमडीत कोंबडी मारते आणि आता पलटी पण मारते. अरे अरे वहिनी, किती खोटं बोलती.
अरे सुमडीत कोंबडी नाही बोलले मी. मी बोललो की आता श्रावणात कोंबडी तर कापता यायची नाही, सासूबाई येणार आहे. नीट ऐकत जा, कान नीट ठेव. माझं हे म्हणणं आहे की बिचाऱ्या सासूबाई आता इतके लांब नाही येणार आहेत लेकाच्या घरी आणि श्रावणात कोंबडी कापता येणार नाही. श्रावण म्हणजे सोमडी आणि कोंबडी तर कोंबडी, तुला असं ऐकायला आलं, नाहीतर मी तर हेच बोलले, कळलं का?
तुमचेच कान वाजतात. माझ्याबद्दल वाईट विचार करतात, मग तुमचे कान वाजणारच ना, बरोबर. बरं जाऊन दे की आता, उठ की, मला पण जाऊन दे की, मला पण कामं करून दे.
तुला उठन जा ना, तू कशाला बसली इथं? माझी मर्जी, घर माझं, मी कुठं पण बसन, काम कर जा पण.
यातच शानपणे की मी इथून निघून गेलेली, नाही तर इथं बसले ना तर मला खरंच 104 डिग्रीचा ताप यायचा. आधी सासू येणार आहे त्याच्यानेच मला असं भरून आले आता, आणि त्या तिथं बसले ना तर मग काही विचारतोच सोय नाही. जाते बाई, मीच जाते. असं वाटतंय tick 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 वाजायला लागली माझ्या डोक्यात, असंच वाटतंय मला. आज ह्याने काय केलं काय माहिती, मला फक्त कळालं नाही ह्याचा प्लॅन. वर नाही ना डोकं चाला नाही माझं. जाऊन दे, मी करते आराम, इथं बसून राहते. बसून राहिले तर काहीतरी मरून दे, कोणाचा विचार नाही करायचा. मी ठरवलंय आता आजपासून कोणाचाच विचार नाही करायचा. आपण भला ना आपण भला, बस.
वहिनी.